नमस्कार, सोनाली ब्लॉग व्हेंचर्समध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ दे. तर आज आम्ही चाललेलो आहे स्वामीच्या मठामध्ये, तिथं दर्शन घ्यायसाठी, तर तुम्हाला पण बघायला मिळेल. काय स्वरा, ही धबधबा बघ छोटासा स्वरा. तर पावसाळा चालू झाला म्हटला की निसर्ग कसा ना हिरवागार वातावरण, सगळीकडं गवतच गवत, झाडच झाडे. मी श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये पोहोचलो आणि खूप सुंदर आणि हिरवगार असं वातावरण आहे. त्याच्यानंतर इथं खूप सुंदर असा मोठा हत्तीचा स्टॅच्यू बनवलाय त्यांनी. आणि इथं शि शि छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या भेटीचा देखावा त्यांनी दाखवलेला आहे आणि किती सुंदर त्यांनी बनवलंय बघा. असं वाटतं आपण गड किल्ल्यावरनीच आहे. तो बीप एकदम व्यवस्थित असं खूप सुंदर दाखवलंय. आणि इथे ह्या बाजूला बघाल ना तर शाळा आहे आणि खूप मोठं असं खूप म्हणजे खूप मोठं मैदान पण आहे. बाजूला आलं की खूप सुंदर असं गौमातेचं आपल्याला दर्शन होतं बघा. त्याच्यानंतर इथं खूप सुंदर अशी छोटी हनुमानाची मूर्ती आहे, शंकराची पिंडी पण आहे आणि गणपतीची पण मूर्ती आहे. आणि इथे खूप सुंदर असं छोटं जे मंदिराच्या प्रत्येक मंदिराच्या समोर कासव असतं ते आहे. आणि खूप सुंदर असं मंदिर बनवलंय की इतकं शांत आणि प्रसन्न वाटतं ना तर सांगायलाच नको. आणि इथं खूप सुंदर असे स्वामी समर्थांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर इथं जर वर बघितलं ना तर खूप सारे फोटोज त्यांचे लावलेले आहेत. इथं श्री गुरु श्री गुरु दत्तांची पण मूर्ती आहे, छोटा फोटो आहे इथं. गजानन महाराजांचा पण आहे, ज्ञानेश्वर महाराज, शिवाजी महाराज. आणि या बाजूला गेले ना तो खूप छान असं हिरवगार वातावरण आहे. आणि स्वरा आणि स्वराचे पप्पा इथं बसलेत.
खरोखर असल्यावर हात लावशील का? खरोखर असल्यावर हात लावशील?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दर्शन घेऊन घरी निघालोय आणि खूप छान दर्शन झालं. आता भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.